रास्ते में कंकड़ ही कंकड़ हो, मगर जूते अच्छे हो तो चलने में कोई दिक्कत नहीं होती है. मगर जूते में कोई कंकड़ हो और रास्ता साफ हो, अच्छा हो, दिक्कत जरूर होती है. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आपण बाहेरचे जे काही आव्हान असतो त्याला न घाबरता आपल्याकडे असलेलं जे काही न्यूनता असते आपल्याकडे, त्याच्यामुळेच आपण मागे खेचले जातो. बाहेरच्या आव्हानाला आपणाला तोंड द्यायची तयारी असते, पण स्वतःकडे जर आपल्याकडे काही कमजोरी असेल तर आपण मात्र पाठीमागे राहत असतो. पहा ना, तर आपण आपली कमजोरी स्वतः ओळखणं गरजेचं आहे आणि हे सहज शक्य आहे. आज एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. या वर्षाला निरोप देत असताना स्वतः तुम्ही तुमच्यातील कमजोरी ओळखा. आपल्याकडे काय कमी आहे, कोणती न्यूनता आहे आणि ते ओळखा, म्हणजे तुमचा विकास हा आपोआपच होणार आहे. बरेच पहा, आपल्याकडे कमजोरी असते, कोणी अबोल असतं, कोणी शांत असतं, कोणी सर्व काही सहन करत असतं, प्रतिकार करण्याची कोणाची तयारी नसते आणि ही तर मग एक कमजोरी असते. अशी कितीतरी कमजोरी प्रत्येक व्यक्तीकडे असते आणि त्यामुळं ती व्यक्ती काय करत असते, सहन करत असते आणि तिची मग प्रगती होत नसते. कमजोर होणं म्हणजे कमकुवतपणा नव्हे, पण काही परिस्थितीमुळं ती व्यक्तीकडे आलेला कमजोरीपणा असतो. पण ते ओळखणं गरजेचं आहे की माझ्याकडे हे कमी आहे. पहा ना, एक साधू होता, मला इथं सांगा वाटतंय, जो साधू होता ना, एकशे दहा वर्षाचा साधू होता. त्यानं त्या साधूनं वयाच्या सतराव्या वर्षी आपलं घर सोडलं. घर का सोडलं असेल तर त्याला जाणवलं की हे जग सगळं मिथ्या आहे, इथं राहण्यात काहीच अर्थ नाही आणि आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. आपल्या हातून तर काहीच होत नाही आहे, आपण काही करू शकत नाही आहे. आणि या विचारातच तो चालत गेला, चालत गेला आणि सतराव्या वर्षी त्यानं ते घर सोडलंच आणि एका नदी किनारी जाऊन बसला. ती नदी होती नर्मदा नदी. नदी किनारी जातो, नदी किनारी बसतो. सतरा वर्षाचा हा युवक आहे पहा, आणि दहा वर्ष तो मौन धारण करतो, कोणाशी बोलत नाही, तो तपश्चर्या करतो. आणि तपश्चर्या त्याची झाल्यानंतर दहा वर्षानंतर तो युवक सत्तावीस वर्षाचा झाले. सतरा वर्षाचा युवक असतो तो दहा वर्ष म्हणजे सत्तावीस वर्षाचा तो होतो. आणि त्याच्या मुखातून प्रथम शब्द पडतो, बोलतो तो म्हणजे सियाराम.
कोणालाच याचं काही नाव माहीत नसतं आणि सगळे त्याला सियाराम बाबा सियाराम बाबा म्हणून ओळखायला लागले. त्याला स्तुती मिळाली. पहा, कमजोरी होती पण त्याची कमजोरी कशी दूर झाली आणि एक चमत्कारी बाबा या रूपानेच त्याला सर्वजण ओळखू लागले. पण बाबासुद्धा तो अतिशय प्रामाणिक होता. लोक त्याला काही पैसे द्यायचे, पण कितीही पैसे टाकले तर फक्त तो दहा रुपयाचीच नोट ठेवायची, दहा रुपये जवळ ठेवायचा आणि बाकी सगळे पैसे माणसांना तो परत करायचा. दहा रुपयाच्या पलीकडे तो कधीच पैसे घेत नव्हता. अशी बरीच वर्ष जातात, बरीच वर्ष जातात आणि जवळजवळ त्या व्यक्तीकडे दोन करोड रुपये साठतात. पण या पैशावर त्यानं कुठला अधिकार नाही गाजवला. तर या पैशापासूनच त्यानं नर्मदा नदीच्या काठी जे मंदिर उभारलं गेलं त्याच्यासाठी सगळा पैसा त्यानं तो दान केलेला आहे, दोन कोटी रुपयांचा. पहा, घरातून तर तो अगदी रिकाम्या हातीच बाहेर पडलेला होता, जवळ काहीच नव्हतं. पण काही नसताना देखील पहा चमत्कार काय म्हणावा, आणि दोन कोटी रुपये त्याला मिळाले. पण कोणतीही लालच त्यानं तिथं दाखवलं नाही. आणि रामाचा तो परमभक्त होता. रामचरित मानस चौपाई जी होती ना तो सतत गायचा, त्याचं वाचन करायचा, पठण करायचा आणि अशा पद्धतीनं ही व्यक्ती थोर झाली. म्हणजे आपली कमजोरीसुद्धा कमीपणा नसतो, आपली कमजोरी ओळखणं गरजेचं आहे. म्हणजे कमजोर आहे म्हणून उदास किंवा हताश नाही व्हायचं, तर आपली कमजोरी ओळखून आपण आपल्यामध्ये प्रगती करायची आहे. ज्या पद्धतीनं या बाबानं ओळखलं, त्याची ती एक कमजोरीच होती. त्याला सगळं जग असं मिथ्या वाटत होतं, कशातच रस नव्हता. त्यानं ओळखलं इथं आता घरा घरी राहण्यात काही अर्थ नाही आहे आणि आपली कमजोरी कुठेतरी दूर होणं गरजेचं आहे आणि मनाला प्रसन्न करण्यासाठी तो घरातून बाहेर पडलेला असतो. आणि खरंच खऱ्या अर्थानं त्याच्या त्याला त्याच्या मनाची प्रसन्नता भेटते. तपश्चर्या करतो, घोर तपश्चर्या करतो, माणसं किती त्याला मानायला लागतात. आणि एवढंच काय, या तपश्चर्येतून जमा झालेलं जे दान पुण्य होतं ते त्यानं या नदी किनारीच जणू काही अर्पण केलं, नर्मदा नदीच्या किनारी. मग सरत्या वर्षाला निरोप देत असताना आपण काही आपली कमजोरीसुद्धा ओळखणं गरजेचं आहे आणि नवीन वर्षात पदार्पण करणं तेवढंच गरजेचं आहे. पहा, तुम्हालाही जमते का आपली कमजोरी आपण कशी दूर करायची ते? वास्तवतेचं भान तर प्रत्येकाला ठेवावं लागतंच. वास्तव जगात वावरताना वास्तवतेचं भान ठेवावं आणि या वास्तवतेच्या प्रांगणात अगदी मनमुराद आपण प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यावा. पहा, कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा.
धन्यवाद. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.